चाळीसगाव शहरात जागतिक हिवताप दिवस उत्साहात साजरा. घोषवाक्य: चला हिवतापाला संपवूया, पुन्हा योगदान द्या, पुनर्विचार करा, पुन्हा सक्रिय व्हा. चाळीसगाव जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायेकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण पाटील आणि जिल्हा हिवताप अधिकारी MM पाटील यांच्या आदेशानुसार आज 25 एप्रिल 2025 रोजी चाळीसगाव शहरात जागतिक हिवताप दिनानिमित्त विविध जनजागृतीपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांतर्गत शहरातील शाळा तसेच ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव येथे हिवताप, डेंग्यू, चिकुनगुनिया यांसारख्या कीटकजन्य आजारांविषयी माहिती देणारे व्हिडिओ दाखविण्यात आले. या माध्यमातून विद्यार्थी आणि नागरिकांना या आजारांविषयी आरोग्य शिक्षण देण्यात आले. कार्यक्रमादरम्यान उपस्थित सर्वांनी हिवतापाविरुद्ध लढण्याचा निर्धार व्यक्त करत प्रतिज्ञा घेतली. आरोग्य कर्मचाऱ्यांनी कीटकजन्य आजारांविषयी तोंडी माहिती देऊन जनजागृती केली. तसेच विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देऊन त्यांच्या शंकांचे निरसन करण्यात आले. हा कार्यक्रम ग्रामीण रुग्णालय चाळीसगावचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मंदार करंबेळकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत पाटील आणि वैद्यकीय अधिकारी श्रेणी -1 डॉक्टर वैदेही पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आरोग्य कर्मचारी विकास सोनवणे, दीपक ठाकरे, चंद्रकांत चौधरी, रवींद्र सूर्यवंशी आणि प्रवीण साळी यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय जळगाव, ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय चाळीसगाव तसेच अनुजाती जमाती नवबौद्ध मुलांची निवासी शाळा यांचे विशेष सहकार्य लाभले. वैद्यकीय अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी, सर्व आरोग्य कर्मचारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनल gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर, प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी, बबलू आहिरे, चाळीसगाव.
मोकळी करेल, स्वच्छ करेल, गुरांचे गोठे स्वच्छ ठेवेल. हे सारे करण्यात माझ्या आणि माझ्या गावाचे हित समावले आहे. हिवताप सारखे आजार आपल्याला होणार नाही. या सर्वजण हिवताप हटवूया, हिवतापाला झिरो करू, माझ्यापासून सुरुवात करू. चला हिवतापाला संपवूया. पुन्हा योगदान द्या, पुनर्विचार करा, पुन्हा सक्रिय व्हा.